दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहरात तसेच ग्रामीण भागात अवैध धंद्यांचे प्रमाण चांगलेच वाढले. याच पार्श्वभूमीवर आडगाव पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अवैधरित्या गांजा बाळगणाऱ्या इसमास आडगाव पोलिसांनी गजाआड केलंय. याबाबत अधिक माहिती अशी की Nashik शहरातील धात्रक फाटा परिसरात एक इसम अवैधरित्या गांजा हा अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने सापळा रचून पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन आरोपी नामे अशोकराव गीद याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे गांजा हा अंमली पदार्थ आढळून आला. दरम्यान अशोकराव गीद यांच्याकडून चार लाख एकाहत्तर हजार आठशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दरम्यान अवैधरित्या गांजा हा अंमली पदार्थ बाळगल्याने संबंधितांविरोधात एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी चे कलम आठ क वीस ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक प्रवीण चव्हाण, गुन्हे शोध पथकाचे police उपनिरीक्षक सुभाष जाधव, police उपनिरीक्षक पात्रे, police हवालदार नरवडे, police हवालदार सुरंजे, police हवालदार वाघ, police हवालदार काटकर, police हवालदार आव्हाड व police अंमलदार गुंबाडे, police अंमलदार बाहीकर, निखिल वाकचौरे, अमोल देशमुख तसेच गुन्हे शाखा युनिट एकचे सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police हवालदार देविदास ठाकरे, police अंमलदार विलास चारोस्कर, police अंमलदार राजेश राठोड, police अंमलदार नितीन जगताप, police अंमलदार मुख्तार शेख, police अंमलदार आप्पा पानवळ, police अंमलदार राहुल पालखेडे यांनी केली आहे. दरम्यान शहर तसेच ग्रामीण परिसरात वाढत चाललेले हे अवैध धंदे बघता police आता या सर्वाला आळा कसा घालणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.